पितृपक्षामध्ये या पदार्थांचे सेवन केल्यास लागेल पितृदोष. नमस्कार, तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमा तिथीपासून आश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावस्या तिथीपर्यंत पितृपक्ष साजरा केला जातो. या वर्षी पितृपक्ष मंगळवार 17 सप्टेंबर रोजी सुरू होत आहे आणि 2 ऑक्टोबर रोजी पितृपक्षाचा समारोप होईल. पितृपक्ष हे 16 दिवस चालतात. या काळात मनुष्याने पितरांच्या संतुष्टीसाठी उपाय अवश्य करावेत. जो कोणी पूर्ण श्रद्धेने आपल्या पितरांच्या मुक्तीची कामना करतो त्याला पितर सुखसमृद्धीचे आशीर्वाद देतात. आपल्या संस्कृतीत पूर्वजांचे आशीर्वाद मिळवणे अत्यंत आवश्यक असते. पितरांच्या आशीर्वादाशिवाय मनुष्याचे कोणतेही कार्य यशस्वी होत नाही. जो आपल्या पितरांचे श्राद्ध करत नाही त्याचे कुल नष्ट होते आणि जो आपल्या पितरांचे श्राद्ध आणि तर्पण करतो तो या जगातील सर्व सुखे प्राप्त करतो. भगवान विष्णूंच्या वरदानाने आपल्या सर्व पूर्वज पितृपक्षात पृथ्वीवर येतात आणि आपल्या प्रियजनांकडून मिळालेल्या सन्मानाने आनंदित होतात. त्यांच्या सन्मानात केलेल्या पूजेने आणि अर्पण केलेल्या भोजनाने संतुष्ट होऊन ते आपल्या प्रियजनांना आशीर्वाद देतात आणि पुन्हा पितृलोकात परत जातात. मात्र जर कोणी पितृपक्षाच्या काळात पितरांचे आदर सत्कार करत नाही, त्यांना अर्पण करत नाही, तर त्याचे पितर रुष्ट होऊन परत जातात. यामुळे पितृदोष लागतो आणि पितृदोषामुळे मनुष्याला भयंकर दुःखांचा सामना करावा लागतो. गरुड पुराणानुसार तीर्थक्षेत्री पितरांच्या तर्पणाचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की गयामध्ये, बद्रीनाथ किंवा प्रयागमध्ये श्राद्ध केल्यास पितरांना मोक्षाची प्राप्ती होते. काहींना तीर्थक्षेत्री श्राद्ध करणे शक्य नसल्यास घराच्या पवित्र स्थळी देखील श्राद्ध करू शकता. पण पितरांचे श्राद्ध संध्याकाळी किंवा रात्री कधीही करू नये. पितरांचे आवाहन आणि पूजा फक्त दिवसा करावी, कारण रात्री नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करू शकतात. आता आपण गरुड पुराणानुसार पितरांना प्रसन्न करण्यासाठी कोणते उपाय करावेत ते पाहूया. पितृपक्षात मृत आत्मांचे आवाहन केले जाते, त्यामुळे काही वेळा प्रेत आत्माही घरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे पितृपक्षात घराच्या मुख्य दारावर पाण्याचा शिंपडा करावा, जेणेकरून पितर प्रसन्न होतील आणि नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करू शकणार नाहीत. पितरांच्या संतुष्टीसाठी तयार केलेले भोजन काही लोक फक्त पितरांच्या फोटोसमोर ठेवतात, पण असे केल्यास पितर ते ग्रहण करू शकत नाहीत.
त्यामुळे भोजन गौमाता, कुत्रा किंवा कावळ्याला दिल्यास हे भोजन पितरांना प्राप्त होते. आता आपण पाहूया पितरांच्या अर्पणासाठी योग्य असे पदार्थ कोणते आहेत. सात्विक आहार. पितृपक्षात सात्विक आणि पवित्र अन्नाचं सेवन करावं. सात्विक आहार म्हणजे ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचे तामसिक पदार्थ नसतात. सात्विक आहार मनशांतीसाठी, पवित्रतेसाठी आणि आध्यात्मिक शुद्धतेसाठी महत्त्वाचं मानलं जातं. दूध, तूप, साखर आणि खीर. पितरांना दूध आणि साखर मिश्रित खीर अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे पितृपक्षात हे पदार्थ तयार करून अर्पण करावं. फळ आणि सुकामेवा. फळ आणि सुकामेवा सेवन करण्यास काही हरकत नाही. फळांचा आहार शुद्ध मानला जातो. कडधान्य, मूग डाळ, उडीद डाळ किंवा अन्य सात्विक कडधान्यांचा वापर केला जाऊ शकतो. याचा पितरांना तृप्त करण्यासाठी उपयोग होतो. तुपाच्या रोट्या. पितरांना तुपाच्या रोट्या प्रिय असतात. त्यामुळे श्राद्धाच्या भोजनात तुपाचा वापर करावा. कद्दूची भाजी. पितरांच्या तृप्तीसाठी कद्दूची भाजी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. सोपी आणि पवित्र भाजी. काकडी, लौकी, दुधी भोपळा, तोंडली, वांगी यासारख्या साध्या भाज्या शुद्ध तेलात किंवा तुपात बनवून सेवन करता येतात. गोड पदार्थ. खीर, गोड शिरा, गोड पोहे किंवा साखर मिश्रित पदार्थ हे पितरांना प्रिय असतात. त्यामुळे पितृपक्षात असे पदार्थ तयार करणे योग्य ठरेल. अनाज आणि धान्य. ज्वारी, बाजरी, तांदूळ यासारख्या धान्यांचा वापर करता येतो. पोळी किंवा भात हे सात्विक आहाराचा भाग मानले जातात. तिळाचं सेवन. पितरांना तिळाचं अर्पण केलं जातं. त्यामुळे तिळाचा वापर करून पदार्थ तयार करणं श्रेयस्कर मानलं जातं. तिळाचं दानही या काळात अत्यंत फलदायी असतं. पितरांच्या श्राद्धाच्या वेळेस हे पदार्थ तयार करून त्यांना अर्पण केले जातात. श्राद्धाचे भोजन तयार करताना ते अगोदर चाखलेले नसावे. पितृपक्षात टाळावयाच्या गोष्टी. तामसिक आहार. पितृपक्षाच्या काळात मांसाहार पूर्णपणे वर्ज्य आहे. मासे, मटण, चिकन, अंडी इत्यादी पदार्थ सेवन करू नयेत. कांदा लसूण. श्राद्धाच्या काळात प्याज आणि लसूण हे तामसिक मानले जातात. त्यामुळे हे पदार्थ तयार करणे आणि त्यांचं सेवन करणं वर्ज्य मानलं जातं. मद्यपान आणि धूम्रपान. या काळात मद्यपान, धूम्रपान किंवा कोणतेही नशेचे पदार्थ घेणं अत्यंत निषिद्ध आहे. पितरांच्या आशीर्वादासाठी पवित्रता आवश्यक आहे आणि नशेचे पदार्थ मानसिक आणि शारीरिक अशुद्धता आणतात.
बाहेरील आणि तळलेले पदार्थ. पितृपक्षात बाहेरचं अन्न किंवा तळलेले आणि मसालेदार पदार्थ खाणं टाळावं. तुपात तळलेल्या गोष्टी आणि फास्ट फूड खाणं वर्ज्य आहे. अनुचित वेळेत अन्न ग्रहण. पितृपक्षात संध्याकाळी किंवा रात्री उशिरा जेवण करणं योग्य मानलं जात नाही. अन्नाचं सेवन दिवसा आणि विशेषतः दुपारच्या वेळेत करावं. पितृपक्षात काही गोष्टी टाळाव्यात, जसे की मोठ्यांचा अपमान करणे, नकारात्मक विचार करणे किंवा कोणत्याही प्रकारे अन्याय करणे. आपल्या पितरांचा सन्मान करणे, त्यांचे स्मरण करून त्यांचे आशीर्वाद मागणे हे पितृपक्षाच्या काळात अत्यंत महत्त्वाचे असते. पितृपक्षात आपण आपल्या पितरांना संतुष्ट करण्यासाठी सात्विक आहाराचं पालन करावं. या काळात आपल्या आहारात शुद्ध, सात्विक आणि पवित्र अन्नाचाच समावेश करावा आणि तामसिक पदार्थांचा त्याग करावा. आपले पितर आपल्या कुटुंबाला आशीर्वाद देतात, त्यामुळे पितृपक्षाच्या काळात योग्य आहार आणि पवित्रता जपणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, या पितृपक्षात पितरांना संतुष्ट करण्यासाठी योग्य ते सर्व उपाय करा, त्यांना संतुष्ट करून त्यांचे आशीर्वाद मिळवा, जेणेकरून आपले जीवन सुखसमृद्धीने भरलेले राहील. मित्रांनो, आजसाठी एवढेच. तुम्हाला जर आम्ही सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.